नमस्कार, माझे गाणं आहे जरूरी जरूरी काम जरूरी मेहनत जरूरी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया जरूरी जरूरी काम जरूरी मेहनत जरूरी एक गाणं. जरूरी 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 काम जरूरी मेहनत जरूरी, जरूरी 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 काम जरूरी मेहनत जरूरी. मेहनत भारी कष्ट भारी, हेच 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 रत्न दुःख संकट दूर करी, हेच हेच रत्न दुःख संकट दूर करी. सुखी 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 जीवन पूर्ण सुखी करी, सुखी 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 जीवन पूर्ण सुखी करी. जरूरी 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 काम जरूरी मेहनत जरूरी, जरूरी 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 काम जरूरी मेहनत जरूरी. मेहनतीने कष्टाने कठोर कठोर खडतर परिश्रमाने प्रगती होते, यश मिळते. मेहनतीने कष्टाने कठोर कठोर खडतर परिश्रमाने प्रगती होते, यश मिळते. आरोग्य आरोग्य टणटणीत होते, दणदणीत होते, टिकून राहते, मस्त मस्त होते, मस्त मस्त होते. म्हणून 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 जाना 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 जरूरी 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 काम कष्ट जरूरी, काम कष्ट जरूरी. म्हणून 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 जाना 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 जरूरी जरूरी काम कष्ट जरूरी, काम कष्ट जरूरी, जरूरी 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 काम जरूरी मेहनत जरूरी, जरूरी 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 काम जरूरी मेहनत जरूरी. काम कष्टात मिळतो भरगच्च आनंद परमानंद, काम कष्टात मिळतो भरगच्च आनंद परमानंद, मिळतो मिळतो अत्यानंद. आळस निष्काळजीपणाने होते जीवन सुस्त मंद मंद, आळस निष्काळजीपणाने होते जीवन सुस्त मंद मंद. निघून जातो सर्व आनंद प्रेमानंद, निघून जातोय सर्व आनंद प्रेमानंद. म्हणून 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 जरुरी जरुरी काम जरुरी, म्हणून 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 जरुरी जरुरी काम जरुरी, जरुरी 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 काम जरुरी मेहनत जरुरी, जरुरी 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 काम जरुरी मेहनत जरुरी, काम जरुरी मेहनत जरुरी. काम कष्टाने संकट दुःख दूर होते, काम कष्टाने संकट दुःख दूर होते. प्रखर प्रखर संघर्षाने कटकट रटरट किटकिट दूर होते, आनंदी आनंदी जीवन होते, प्रसन्न प्रसन्न जीवन होते. म्हणून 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 करा करा मेहनत करा, म्हणून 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 करा करा मेहनत करा. जरूरी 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 काम मेहनत जरूरी, जरूरी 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 काम मेहनत जरूरी, जरूरी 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 काम जरूरी मेहनत जरूरी, जरूरी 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 काम जरूरी मेहनत जरूरी. मान वाढतो, सन्मान वाढतो, प्रतिष्ठा वाढते, कीर्ती होते. मान वाढतो, सन्मान वाढतो, प्रतिष्ठा वाढते, कीर्ती होते. श्रम परिश्रमाने हवे ते मिळते, पाहिजे ते मिळते. नाव नाव सर्वत्र नाव गाजते. काम कष्टाने, प्रखर प्रखर मेहनतीने, संघर्षाने दरारा वाढतो, रुबाब वाढतो. म्हणून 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 जरुरी जरुरी काम जरुरी, म्हणून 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 जरुरी जरुरी काम जरुरी काम जरुरी, जरुरी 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 काम जरुरी मेहनत जरुरी, जरुरी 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 काम जरुरी मेहनत जरुरी. गरिबी दूर होते, दारिद्र्य पळून जाते, दुःख पळून जाते, संकट जळून जाते. गरिबी दूर होते, दारिद्र्य पळून जाते, दुःख पळून जाते, संकट जळून जाते. काम कष्टाने, खडतर श्रम परिश्रमाने संकट संकट समस्या जळून जाते. नैराश्य नैराश्य उदासपण करपून जाते, नैराश्य नैराश्य उदासपण करपून जाते. जीवन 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 सुखी आनंदी होते, सुखी आनंदी होते. म्हणून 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 जाना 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 जरुरी जरुरी मेहनत जरुरी काम जरुरी, म्हणून म्हणून जाना जाना जरुरी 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 मेहनत जरुरी काम जरुरी, जरुरी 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 काम जरुरी मेहनत जरुरी. मेहनत भारी कष्ट भारी, हेच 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 रत्न दुःख संकट दूर करी. सुखी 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 जीवन पूर्ण सुखी करी, सुखी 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 जीवन पूर्ण सुखी करी. जरुरी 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 काम जरुरी मेहनत जरुरी, जरुरी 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 काम जरुरी मेहनत जरुरी. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.